काय परिस्थिती काका?
सगळ्यात महत्वाचं, बाजार चांगली, सगळी चांगली आहे, पण शेतकऱ्यांचे क्विंटल माग पंधरा रुपये कट होतात.
पंधरा रुपये.
पंधरा रुपये सरासरी.
हम्म हां,
ते कट व्हायला नकोय.
ते कसले कट होता नेमके?
हे कसले कट होतात? ट्रॅक्टर डायरेक्ट इलेक्ट्रॉनिक काट्यावर वजनाला जातो, दोन व्हीलची ट्रॉली, हायड्रोलिक ट्रॉली, बरोबर आहे.
बरोबर बरोबर
आणि खाली व्हायला ऑटोमॅटिक खाली होतो.
बरोबर बरोबर.
हा, पैसे द्यायचे कशाचे?
हमाली नाही लागत बा त्याचे.
हमाली आणि तोलाई घेतली नाही पाहिजे, कारण त्याच्याकडे हायकोर्टाचा निकाल आहे.
हम्म
जर लागत असेल तुम्हाला अख्ख्या शेतकऱ्यांना, तर माझ्याकडे हायकोर्टाचा निकाल आहे, तो जर पाहिजे असेल तर मी तुम्हाला पाठवितो त्याचे प्रत.
बरोबर बरोबर
शेतकऱ्यांचे या कोट्यावधी रुपये वाचतील, कोट्यावधी.
बरोबर
दरवर्षी ट्रॅक्टर किती आहे? सतराशे अठराशे ट्रॅक्टर विकतात. हा, एका ट्रॅक्टरचे तीनशेच रुपये धरा, किती पैसे झाले?
बरोबर
अडीच तीन लाख रुपये दररोजचे आमच्या शेतकऱ्यांचे फुकट जातात.
बरोबर. आडत हमालीमध्ये.
आडत हमाली कट नाही होतो, आडत हमाली तो विषयच गौण आहे.
हम्म
फक्त तोलाई आणि खाली कराय, आणि पावतीवर येत नाही.
पावतीवर नाही ना लिगली पेनने लिहून.
ते पावतीवर आलं तर आम्हाला घरी पोराला सोरायला सांगता येते ना, म्हाताऱ्याला सांगता येतं.
बरोबर बरोबर
एखाद्याचा म्हातारा कडक असला म्हणजे पेला तू दारू.
बरोबर.
हा,
ते कट व्हायला नको एक पैसे.
ते कट व्हायला नको. साडे दहा ते पंधरा रुपये कट होतात.
हां
अख्ख्या महाराष्ट्राला कळ लागली पाहिजे.
बरोबर.
आणि खरं टाका क्लिप, तुमची क्लिप टाकून देणार नाही मार्केट कमिटी तुम्हाला.
शंभर टक्के शंभर टक्के.
पहा बरं का,
ओके. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सकाळचे वाजले साडेनऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे कालची एवढीच आहे, सरासरी आवक स्थिर आहे. जवळपास दहा लाईनी आहेत ट्रॅक्टरच्या आणि चार लाईनी पिकअपच्या होत्या. क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारावर ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारावर बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर पिकअपचा पण व्हिडिओ, आधी ट्रॅक्टरचा व्हिडिओ मित्रांनो. आणि बाजारभावात आज थोडा बदल आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजारभाव. ट्रॅक्टरमध्ये लिलाव चालू झाले मित्रांनो. पहिल्या नागापासून तुम्हाला उन्हाळ कांद्याचे सगळे बाजारभाव बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय आपण क्वालिटीनुसार. पहिला नग आहे ट्रॅक्टरचा, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये सुपर क्वालिटी माल आहे, क्वालिटी बघू शकता. काय बघायला
कोणता न्यूज आहे?
अकराशे सत्तर रुपये झाला मीडियम साईज मध्ये, अकरा सत्तर, one thousand one hundred seventy.
हो, मला miss call दिला.
हो, एक हजार एक्कावन्न रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे आता कांदा? वरखेड्याचा कांदा आहे. ठीक आहे, ओके, धन्यवाद. अकराशे रुपये हा पण ॲव्हरेज आहे, क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? मातेरी वाटे. तेरा ऐंशी. कुठला आहे कांदा? आयरगावचा कांदा आहे, तेराशे ऐंशी रुपये. कलर चांगला आहे डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
घरगुती मग हा येलोराचं बियाणं आहे. ठीक. तेराशे नव्वद रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती, कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे आता कांदा? आंतरवेली. बियाणं कोणतं आहे? नाही माहिती. ओके. बारा साठ. कुठला आहे कांदा? वरखेडाचा कांदा आहे. बाराशे साठ, one thousand two hundred sixty average आहे मीडियम साईजमध्ये वरखेडा. बाराशे दोन, one thousand two hundred two rupees. बारा दोन झाला मीडियम साईजमध्ये. कुठला आहे कांदा?
करंजवन.
करंजवन डॅम.
चौदाशे सव्वीस.
कोणता गेला? चौदा सव्वीस. ठीक आहे. चौदाशे सव्वीस, one thousand four hundred twenty six. गाव कोणतं?
अकरा.
अकराळ्याचा कांदा. बियाणं कोणतं याचं?
अंबर.
आंबरचं बियाणं आहे. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, डबल पत्तीमध्ये. ठीक. साठवलं का नाही?
नाही नाही.
नाही साठवलं.
हा, बाराशे एकावन्न.
बारा एक्कावन्न, साडे बाराशे रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा माऊली? एक हजार पंचवीस रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज आहे मीडियम साईजमध्ये. गाव कोणतं दादा आपलं? वडनेरचा कांदा आहे. साठवले का नाही कांदे? नाही. तेराशे रुपये. सुपर क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? पिंपळनेरचं. का बियाणं कोणतं आहे काका? समर्थचं बियाणं आहे. ठीक. अकराशे नव्वद रुपये जायले, one thousand one hundred ninety. खडकजांब. हा किती गेला?
तेराशे ऐंशी गेला ना.
हा तेरा ऐंशी. कुठला आहे कांदा?
राजापूर.
राजापूरचा कांदा आहे. तेरा ऐंशी, चौदाशे वीस रुपये कमी. बियाणं कोणतं आहे दादा? प्रसादचं बियाणं आहे. ठीक. अकरा एक्क्याण्णव, बाराशेला नऊ रुपये कमी गेला. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? वरखेडा. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला दादा?
तेराशे पंधरा.
तेरा पंधरा. गोल्टी किती गेली माऊली?
कोणती गेली?
अकराशे एक रुपये. कांद्याला भारी पडली गोल्टी.
एक नंबर आहे ना.
कुठली गोल्टी?
आंबा वरखडा आंबेवणी.
आंबेवणीची गोल्टी. आणि बियाणं कोणतं यायचं?
बियाणं ते आपले.
घरगुती होतं का?
नाही नाही, खांदेशमधून आणलं होतं आपलं.
खानदेशमधून आणलं. ठीक आहे, चालेल. कांदे साठवले का? अकरा बावन्न रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. अकराशे बावन्न, साडे अकरा. तेरा चाळीस, one thousand three hundred forty, तेरा चाळीस. किती गेला माऊल्या? अकरा पंधरा ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्येच. गाव कोणता दादा? चौदा सव्वीस. कुठला आहे कांदा? वरखेडाचा कांदा आहे. One thousand four hundred twenty six, चौदाशे सव्वीस रुपये. सुपर क्वालिटी मीडियम साईजमध्ये डबल पत्ती. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. ठीक. एक हजार ऐंशी ॲव्हरेज आहे मीडियम साईजमध्ये. एक हजार ऐंशी. नऊशे ऐंशी रुपये जाईल गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली गोल्टी?
मोवाडीचे. बाराशे रुपये. कलर चांगला आहे याला, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा? चिंचखेडचाच आहे. बाराशे बासष्ट रुपये. सुपर क्वालिटी मध्ये कलर चांगला आहे. बारा बासष्ट रुपये. चिंचखेड सारुळे.
तेराशे नव्याण्णव.
तेरा नव्याण्णव. चौदाशेला एक रुपये कमी राहिला, म्हणजे चौदाशे झाला. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा? येलोराचं बियाणं आहे. तेरा नव्याण्णव. बारा ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा काका? तुमचा आहे का? ठीक आहे, मोवाडीचा कांदा आहे. काय वगैरे काका? बाराशे साठ रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. One thousand two hundred sixty. हो, karannikhade. कुठला आहे कांदा आपला? वरखेडाचा. ओके, धन्यवाद. किती गेले माऊली?
चौदाशे एकवीस.
चौदा एकवीस. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी मध्ये. कुठला आहे कांदा?
आंबेवणी.
आंबेवणीचा कांदा आहे. चौदाशे एकवीस रुपये. ठीक आहे, चौदा बारा आहे. चौदाशे बारा रुपये.
चौदा बारा आहे का?
बियाणं कोणतं आहे माऊली?
हे प्रसाद आहे.
प्रसादचं बियाणं आहे. ठीक आहे. साठवला का नाही कांदा?
साठवेले काय?
गेले बाराशे चौदा रुपये. कुठला आहे कांदा? दावचवाडीचा कांदा आहे. बारा चौदा. बियाणं कोणतं आहे काके? बियाणं कोणतं आहे? नमस्कार. विकत आणले. ओके, चालेल चालेल. तेरा पंच्याहत्तर. पावणे चौदा झाला. तेराशे पंच्याहत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? आयरगाव. सातशे पंच्याण्णव रुपये. पत्ती जाईल पूर्ण कांद्याची. क्वालिटी बघू शकता. सातशे पंच्याण्णव, आठशेला पाच कमी. कुठला आहे कांदा? वरखेडा. बारा बाराशे रुपये झाला. One thousand two hundred. Medium size मध्ये ॲव्हरेज आहे. बाराशे. कुठला आहे कांदा? परमोरी. तेरा पंचवीस. One thousand three hundred twenty five rupees. तेरा पंचवीस झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? मांजरपाडा, तालुका सुरगाणा. हा किती गेला? हा चौदाशे रुपये गेला. ड्राय माल आहे, क्वालिटी चांगली याची पण डबल पत्तीमध्ये. कुठला आहे आता कांदा? मांजरपाडा. आणि बियाणं कोणतं याचं? जिंदालचं बियाणं आहे. ठीक आहे. साठवला का नाही कांदा काही? अजून आहे. साठवायचं आहे का विकून टाकायचं आहे? ठीक. अकराशे त्र्याऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? वडनेरचा कांदा आहे. One thousand one hundred eighty three. अकरा त्र्याऐंशी. पिकअपची तिसरी लाईन आहे मित्रांनो. तिसऱ्या लाईनीपासून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. क्वालिटीनुसार तुम्हाला उन्हाळ्याचे सगळे बाजारभाव बघायला मिळतील. क्वालिटी, खात, मीडियम सगळे बाजारभाव आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेले दादा ही? अकराशे रुपये जायले. ॲव्हरेज माल मीडियम साईजमध्ये. अकरा पंचवीस. गाव कोणता दादा आपलं? वाडळी भुई. ठीक आहे. काय भाव गेला काका? किती? तेराशे तीन रुपये. One thousand three hundred three rupees. तेराशे तीन. गाव कोणता दादा आपलं?
मातेवाडी.
मातेरेवाडीचा कांदा आहे. ठीक आहे. तेराशे तीन. हा किती गेला काका? चौदाशे एकतीस रुपये. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती, ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता, साठ प्लस सगळा. गाव कोणता दादा आपलं? शिरसाने. बियाणं कोणतं यायचं?
बियाणं ते येलोरा.
येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे. चौदाशे चौदाशे किती? चौदा एकतीस. ओके, चालेल चालेल.
साठवले नाही कांदा? नाही साठवलं. अकराशे साठ रुपये झाले. हा मीडियम मिक्स क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. गाव कोणता दादा? शिरस. अकराशे पन्नास. कुठला आहे कांदा? चांद परसूल चांदवड. बाराशे पन्नास. कलर चांगला आहे याला, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? शिंदे बाहेर. किती गेला माऊली? काय भाव गेला?
अकरा पंच्याहत्तर.
अकराशे पंच्याहत्तर. बाराशेला पंचवीस रुपये कमी, पावणे बारा झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला कांदा?
शिरवाडे.
शिरवाड्याचा आहे. ठीक आहे.
अकरा एक्केचाळीस.
अकराशे एक्केचाळीस मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. कुठला आहे कांदा?
शिरवाडी वणी.
शिरवाड्याचा कांदा आहे. साठवले का नाही कांदा?
साठवलं दोन चार पिकअप.
ठीक आहे, चला चला, बाकी विकून टाकायचे.
हो हो हो.
किती गेला माऊली आपला?
अकरा बावन्न.
अकराशे बावन्न रुपये. मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. अकराशे बावन्न, साडे अकरा. कुठला आहे कांदा?
चलो.
सेलुपुरी. एक अकरा एक्कावन्न, साडे अकराशे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? उर्दूळ. किती गेला दादा?
एक हजार एक्क्याऐंशी.
एक हजार एक्क्याऐंशी रुपये. मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांदा. गाव कोणता दादा आपलं? उर्दूळचाच. काय बघायला काका?
गेला अकरा.
पुरा अकराशे गेला. कुठला आहे कांदा? उर्दू. नऊशे पंधरा रुपये गोल्टी गेली. सुपर क्वालिटी गोल्टी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठली गोल्टी?
सावर भाव.
कांदे साठवले का?
काही कांदे साठवले, काही
ठीक. काय बघेले दादा? दादा
साडेनऊ.
साडे नऊशे रुपये ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज माल आहे उन्हाळ्याचा.
कडक जाम.
काय बघेले? एक हजार एक हजार सत्तर रुपये झाला. मीडियम मिक्स कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. खडक जाम. बाराशे रुपये, वन थाउजंड टू हंड्रेड, बाराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा? पालखेड मिरचीचा आहे. ठीक. किती गेला हो दादा? हा बाराशे झाला. ताजा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये ताजा ताजाच कांदा आहे उन्हाळ्याचा. गाव कोणता दादा आपलं? वरखेड. अकरा छप्पन. कुठला आहे कांदा? रेडगाव. ठीक आहे, अकराशे छप्पन. ठीक, चारशे. क्वालिटी किती गेली हो दादा?
पाचशे पंधरा.
पाचशे पंधरा.
अकराशे पंच्याहत्तर रुपये.
अकरा पंच्याहत्तर, पावणे बाराशे. मीडियम साईज मध्ये माल आहे. क्वालिटी बघू शकता उन्हाळ्याचा. कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे कांदा?
बारा
बाराशे वीस रुपये. कुठला आहे कांदा?
सुक्याना.
सुक्यानाचा आहे.
सव्वा आठ.
सव्वा आठशे रुपये. लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. आठशे पंचवीस. कुठला आहे कांदा?
गिगाव.
हा, तालुका मालेगाव.
गिगाव गिगाव. मालेगाव.
आणि संपले काय अजून कांदा लाल?
अजून दोन घ्या.
ठीक आहे. लेट लावले होते का? ओके. साडेपाचशे. कुठली गोल्टी?
नांदूर.
नांदूर. पाचशे ऐंशी. कुठली गोल्टी? जोपूळ चांदवड.
बर का.
तेराशे शहाऐंशी रुपये, पासष्ट प्लस. काका?
बारा एक्क्याऐंशी.
बाराशे एक्क्याऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? ओझर. पहिली काका गोल्टी अजून पाहिलीच नाही.
विचारतो ना तुम्ही. नाही.
पाचशे नव्याण्णव रुपये गेली गोल्टी आपली. कुठली गोल्टी?
गोल्टी आहे वडनेरची.
वडनेरची. आणि खादीचं काय लावले?
आधी तीनशे रुपये लावले.
तीनशे रुपये. ओके, चालेल चालेल, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजार भाव चालू आहे. जवळपास अकरा बारा तेरा रुपयापर्यंत सरासरी चालू आहे आणि लोएस्टमध्ये ना साडे नऊशे हजार रुपयापासून तर चौदाशे साडे चौदाशे रुपयापर्यंत सरासरी कांदा बाजार भाव आपल्याला बघायला मिळाला. तुमच्याकडे आजचा कांदा बाजार भाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. सुपर क्वालिटीचे माल आहे मित्रांनो, चौदा साडे चौदा रुपयापर्यंत चालू आहे. आणि जे लोएस्ट क्वालिटी माझा माल आहे, म्हणजे डबल पत्ती किंवा पत्ती जाईल माल आहे, पत्ती उडेल, ते जवळ साडे नऊशे रुपयापासून सुरू आहे. गोल्टीचे बाजार मित्रांनो आज थोडी सुधारणा आहे. गोल्टीचे बाजार सातशे आठशे नऊशे. सुपर क्वालिटी गोल्टा जी गोल्टा आहे ते जवळपास अकराशे रुपयेपर्यंत चालू आहे. खादीचे बाजार पाचशे सहाशे सातशे रुपयेपर्यंत क्वालिटीनुसार बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. धन्यवाद.